בוא נשאר לבוא נגדו! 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 אני... אם יעניקו את חצי יפה חצי निवडणुकीची सुरुवात आपण कनेरी ठिकाण कनेर हे ठिकाण शद्धेचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला तो होतं जे लोक सांगतील सोनामपंत दांडेकर ग्रस्त होते कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते फाशाली होते सोनुखन दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे येते आणि त्यांच्यापासून काही आदर्श त्यांनी आमच्या कारणामध्ये आहे आणि आयुष्यावर दफे त्यांचं नाव काळे विवाह संसदे होते जुनामध्ये आठवत असेल आतवत आहे का

אההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההה いいやつかにやつかにかつ。いかがさおたゃあざわざや、まわらん。あちゃまわらなおで、がおたしをどせかやさせてね。つてむせやぱにかにかわたってて、ばにしゃぱざんやりや、つべのぱにかって。 安尼阿塔，卡西萨尔迪尼先生的儿子，乌萨西·弗雷兹先 नाराज हो फोडायला आलो सदुस सत्याहत्तर ऐंशी झालो पंच्याऐंशी झालो नव्वद झालो पंच्याण्णव झालो दोन हजार झालो आणि दोन हजार ते अठ्यात्त्याऐंशी चार चारला इतक्यादा नारळ एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो की सामान्य जनता आणि हनुमंतची कृपा आणि त्यावेळेस इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे नितर हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज अशा आनंदाने आणि संवेदनेचा आवड तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं आमचं करण्यापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये घेत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आधी शाळेत त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आजकाल ते देशात वेगळं घट आहे अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं घडलं तर तुमच्या अधिकारावर लढा येईल संकट येईल ते होऊन जायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतोय आहे मोदी साहेब म्हणतात देवेंद्र फडणवीस म्हणतात आणखी काही नेत्याला बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विचार खोटं खात आहे आम्ही नाही खाते बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे त्यांचं के। नाव हेगले आणि त्या हेगले भाषण केलं लो बंगलोरला लोकांच्या समोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खासदार निवडून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा मनसे म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर रक्षण तुम्ही करत असेल प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकार तुम्हाला मतचा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काही खासदार आहे म्हणून मला काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्याला एक होत आणि तुमच्या शेतात खुशवायला याला मी बाई तिला एक होत आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि त्या समान अधिकारावर जे संत माझी सेवा लागलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे अंतर त्याला खऱ्या खऱ्यासारखं वाढून ठेवणं हे काम करायचं आहे हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं अमित शहा नावाचे ग्रस्त आहे नाव ऐकते ना बरं तुम्हाला सगळं वाईट तर त्यांनी भाषण केलं सोळा सोलापुरातील आणि आणखी दोन दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या तर दहा वर्ष तरी चौदाच आता आता चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात ही सत्तेत नव्हतं पण हिशोबा मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण करणार नाही ही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजुरांच्यासाठी वापरायची <laughs> तर अनेक गोष्टी सांगता येत मला किमती काल <laughs> जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त उसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यांना महाराष्ट्रात आहे पाऊस काळ मरातामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले कारखाने ठीक चालले दोन खायचे लावावे दिवसाच विक लोकांनी घेतलं साखर तयार की ठीक घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो, तो जगास वाचला पाहिजे देशाची गरज वागून व्हायर शिल्लक आहे निर्यात करा आम्ही सांगतोय त्याला मंदिर त्याला परवानगी हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट वसंतदा फासांच्या नावानं उसाचं संशोधन आणि कारखान्याच्या म्हणजे कमतरता ह्या दूर तणाला ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन तणाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष ने अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांदिवस ऊस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोल वगैरे मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन त्याचा निश्चित संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो ते सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजार गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी देते काय करायचं किती गोष्टी असा सांगू की उत्तीला महागाई मोदी साहेब सांगतात महागाई आणि कमी विकल त्यांनी सांगितलं की हेचरचा भाव पन्नास दिवसात दिवसातही खाली आणतो हे सांगितलं कधी चौदा वर्षाच्या पण दहा वर्षाच्या पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतो पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसत वाटत पेट्रोल महाग केलं डिझेल के महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिटत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिकत आहेत त्याला तुमच्या खिशातून पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या सा खिशात मी इतके इतके हातून घाते राहायची एका खिचात आणि खालच्या खिच्यात ते काढून घेते आणि ते दगड काढून घेते आता ही फाकीच वाजी बंद करायची का नाही ही फाटीच वाजी बंद करायची असेल तर हा फाकीच वाल असेल निर्णय घेणारा दोन ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही योजना होत अशा अनेक गोष्टी थांबल्या असायच पण मी काय अधिक वेळ घेत नाही आज या निवडणुकीला सुफिया हिची उमेदवारी तुमच्या पुढे कनेरी काही तिथं तिचा जन्मापासून सात होती करायक असतो तिचं लग्न हिथं झालं का उशी झाली आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे चवण महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि चर्चेमधला सहभाग याच्या सवंद भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याचे पहिल्या दोन साधारणात तुमच्या खासदारांचं नाव <laughs> त्यामुळे दिल्लीला ना फाटवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आसळून ठेवायची असते लोकांचं दुखणं फासण्याच्या दुखानं भासनानं त्या ठिकाणी मांडायचं असतं आणि हे काम उत्तम दिशेने करण्याचं काम त्यांनी केल्या तीन चौदा केलं त्यामुळे साधिक त्यांचा अधिकार मत मारायचा आहे आणि ते मत तेव्हा द्यायचे ते मत यावेळेला आधीच सांगितलं खून बदलली काही गोष्टी काय खुलीची खून वेगळी होती आता ती कोताचे ना सांगितलं की घराजून व्हा खाली व्या कोर्टाच्या अखत्यारीत आहे तर ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते निघून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोकांची सारख्या सांगतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा कसा होईलचं धंदीचं आणि तुतार दिसत ते तुताच्यासमोरचं वचन दावा आता काल कोणत्याही सांगितलं कसं दावा म्हणून मी तर अरे बघा मी सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कमी हो फोडून देणार आहे आता हे कमी फोडून हो देणार मी काय त्याच्या खोला जाऊ इच्छित नाही कारण हे देणं घेणं जीवन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही तिथं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मन मागायचं ही भूमिका आहे आज सर महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारावशी मतदारसंघाचं नाव घेतलं जातं आता बघित आहे तुम्ही अमेरिकेवर नाही इथं आले बाहेरच्या राज्यातून लोक इथं आले सगळ्यांना कौतुक आहे आणि आश्चर्य की बारावशी काही काय करतो त्यांना माहिती आहे हे काही पण साधी नाही जिथे शिकवायची तिथे धडा शिकवतात जिथे ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळेजण उत्तम न करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मी दादा बोलत नाही कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सव आहे संध्याकाळी नगर जिल्ह्यात आहे उद्या सकाळी औरंगाबादला आहे संध्याकाळी जालनाला आहे